नमस्कार, मी doctor Narhari Malgaonkar, Chief I V F Consultant, Progenesis Fertility Center. आज आपण जे जाणून घेणार आहे, so infertility and tube. So tubal factor कोणकोणचे असतात ज्याच्यामुळे इन्फर्टिलिटी येते आणि नक्की ते कशामुळे होतं आणि त्याची आपण डायग्नोसिस कसं केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट आहे, हे आजच्या आपण टॉपिकमधून जाणून घेऊया. सो ट्युबल फॅक्टर्स कोणकोणचे आहेत ज्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहत नाही? जसं आपण बघितलं, सो बायलॅटरल ट्युबल ब्लॉक, दोघं नळ्या बंद असतील किंवा दोघं नळ्यांमध्ये पाणी साठले असेल, ज्याला आपण हायड्रोसाल्पिंक्स पण असं म्हणतो, किंवा कॉन्जेनाटली काही वेळा नळ्या नसतील किंवा त्या नळीमध्ये काहीतरी ॲडेजन्स असतील. सो असे जे बरेचसे कारणं आहेत ज्याच्यामुळे ट्युबल फॅक्टरमुळे प्रेग्नन्सी राहत नाही. कारण मेन जो गर्भ तयार होतो तो गर्भनलिकेमध्ये होतो आणि गर्भनलिकेमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहत नाही आणि ते एक कारण असतं इन्फर्टिलिटीचं. सो बऱ्याच वेळा आपण बघतो तर ट्युबल जर फॅक्टर असेल, ब्लॉकेज असेल तर हे कळतं का? सो साईन सिम्पटम्समध्ये बघितलं तर बऱ्याच वेळा हे असिम्प्टोमॅटिक असते, त्याच्यावर कोणते लक्षण दिसत नाही. कधी कधी आपण काही पेशंटमध्ये मिनिमल ॲबडॉमिनल पेन आपल्याला दिसू शकतो किंवा व्हजायनल ॲबनॉर्मल डिस्चार्ज आपल्याला दिसू शकतो, पण त्याच्या व्यतिरिक्त मेजर काही साईन सिम्पटम्स त्याचे आपल्याला बघायला मिळत नाही. त्याच्या व्यतिरिक्त बघितलं तर याचं आपण डायग्नोसिस कसं केलं पाहिजे? सो नक्की काय मेथड्स आहे ज्याने आपण हे डायग्नोस करू शकतो आणि कारणं काय आहे ज्याच्यामुळे हे ट्यूब खराब होतात किंवा ब्लॉक होतात? सो कारणांचा जर आपण विचार केला, सो याच्यामध्ये जर काही P I D, pelvic inflammatory disease असेल किंवा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज असेल किंवा ॲबडॉमिनल ट्युबरक्युलोसिस आधी झाला असेल किंवा आधी काही ॲबडॉमिनलची सर्जरी झालेली असेल, ओपन सर्जरी ज्याला आपण असं म्हणतो, किंवा आधी एक्टोपिक राहिली असेल त्याच्यामुळे ती नळी काढली गेली असेल, त्याच्यामुळे दुसरी नळी ब्लॉक होण्याचे चान्सेस जास्त असतात. जसं मी सांगितलं, कोंजेनाटली जन्मतः काही वेळा गर्भनलिका नसते. सो असे बरेचसे जे कारणं असतात याच्यामुळे गर्भनलिका बंद होऊ शकते किंवा त्याच्यात पाणी साचू शकतं, त्याच्यामुळे इन्फर्टिलिटी होऊ शकते. सो याचं डायग्नोसिस कसं केलं पाहिजे? तर सिम्पल टेस्ट असतं याच्या डायग्नोसिस असते, ज्याला आपण हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी म्हणतो, आपण याला एच एस जी म्हणतो किंवा सोनोसाल्पिंगोग्राफी. सो याच्याद्वारे आपण ती गर्भनलिका उघडी आहे, पेटंट आहे का नाही आपण चेक करतो. जर त्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर लॅप्रोस्कोपी आहे, ही diagnostic as well as therapeutic test आपण म्हणू शकतो, जिने आपण ट्युबल फॅक्टर्स आपल्याला लक्षात येऊ शकता. सो जर ट्युबल ब्लॉकेज असेल तर नक्की याच्यासाठी काय ट्रीटमेंट आहे, कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे? तर सर्वात महत्त्वाची पहिली ट्रीटमेंट याच्यासाठी म्हटलं तर लॅप्रोस्कोपी. सो लॅप्रोस्कोपी दुर्बीण टाकून आपण बघू शकतो नक्की काय प्रॉब्लेम आहे. जर ब्लॉक असेल तर आपण ब्लॉकेज पण काढू शकतो आणि ब्लॉकेज जर ट्यूब बऱ्यापैकी जास्त डॅमेज असेल आणि ते ब्लॉकेज निघू शकत नसेल किंवा ती ट्यूब डॅमेज झाली असेल, ती फंक्शनल नसेल किंवा हायड्रोसाल्पिंक्स बऱ्यापैकी जास्त असेल, सो अशा कंडिशनमध्ये आपल्याला एक तर ती नळी काढून घ्यावी लागते किंवा ती डिलिंकिंग करून घ्यावी लागते. सो आयदर लॅप्रोस्कोपीमध्ये ट्यूब ओपन होऊ शकतात तर नॅचरली किंवा I U आयमध्ये प्रेग्नन्सी राहू शकते किंबहुना ट्यूब फार जास्त डॅमेज असेल तर ती ट्यूब काढली गेली गेली पाहिजे किंवा डिलिंकिंग केल्यानंतर आपण ॲडव्हान्स ट्रीटमेंट जसं I V F मेथडला आपण गेलो, सो अशा कंडिशनमध्ये आपल्याला रिझल्ट चांगले बघायला मिळतात. सो हे जे ओव्हरऑल आहे, जर ट्युबल फॅक्टर हे फार महत्त्वाचे आहे प्रेग्नन्सी राहण्यासाठी आणि त्याच्यासाठी जी ट्रीटमेंट आहे ऑप्शन्स हे अतिशय चांगले आहे. तर ट्युबल फॅक्टर्स असतील तर योग्य निदान करून योग्य ऑप्शन आपण जर निवडला त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट अतिशय चांगले बघायला मिळतात. धन्यवाद.